मित्रांनो नमस्कार. विजयादशमी किंवा दसऱ्यानिमित्त किंवा अशोक दसऱ्यानिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज मी या दसऱ्याविषयी तुमच्याशी बोलणार आहे. मित्रांनो, आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत, भारतात घराघरामध्ये आपल्याला दसऱ्याच्या कथा ऐकवल्या जातात. अनेक ठिकाणी रावणचे 10 मुखांची जी मूर्ती असते ती जाळली जाते. आता आजकाल लोक त्याला विरोध करायला लागले आहेत. रावणाचे समर्थकही आजकाल पुढे यायला लागले आहेत. राम, रावण, सीमोल्लंघन, उपवास, कालिका, दुर्गा अशा प्रकारच्या अनेक गोष्टी आपण लहानपणापासून बघतोय, आपण याच्यात भाग घेतोय. मला या प्रथांचं खंडन नाही करायचं आहे. या व्हिडिओचा पर्पज याच्या विरोधात बोलणं हा नाही आहे. मला फक्त हा जो सण आहे, हा जो उत्सव आहे दसऱ्याचा, याचा सम्राट अशोकाच्या जीवनाशी काय संबंध आहे याच्यावर तुमच्याशी बोलायचं आहे. कारण हा जो भाग आहे हा फार बोलला जात नाही, पण याला खूप ऐतिहासिक महत्त्व आहे. तर ते आपण बघूयात मित्रांनो. हा जो सण आहे दसऱ्याचा, हा वेगवेगळ्या नावांनी वेगवेगळ्या संस्कृतींमध्ये बोलला जातो, वेगवेगळ्या भाषांमध्ये, प्रांतांमध्ये याला वेगवेगळे नाव आहे. मुळात हा पूर्वेकडील प्रदेशांमध्ये याची सुरुवात झाली होती, नेपाळ, ओडिसा या पूर्वेकडच्या भागामध्ये, आणि हळूहळू तो सगळीकडेच पसरला. काही जे नावं आहेत तुम्ही हिंदीत कदाचित ऐकलं देखील असेल, तर याला अकलंग बोधनीय किंवा अकलंग अकाल बोधन असं नाव आहे. याला आराधना असं देखील म्हणतात, म्हणजे अर्य धारण, अर्य म्हणजे चांगले गुण धारण करणे. याला दशरा, दशरा हा दश अरा म्हणजे 10 चांगले गुण धारण करणे किंवा वाईट गुणांवर मात करणे, किंवा दशहरा म्हणजे वाईट गुणांच्या वर मात करून चांगल्या गुणांचा स्वीकार करणे आणि एक बोधी प्राप्त करणे, मोक्षप्राप्ती करणे हा देखील अर्थ आहे. आणि याला अशोक दसरा किंवा अशोक विजयादशमी असं देखील म्हणतात. दशमी हा आपल्या भारतीय कॅलेंडरमध्ये एकादशी, द्वादशी, त्यातला दशमी वरून हा शब्द आहे. तर मित्रांनो, या अशोकाचा काय संबंध आहे या दसऱ्याशी किंवा दशमीशी, ते आपण बघूयात. तर सम्राट अशोक हा भारतीय इतिहासाने पूर्वी देखील आणि आज देखील एक हरवून टाकलेला असा हा इतिहास आहे सम्राट अशोकाचा. याबद्दल लोकांना फारशी माहिती नाही आणि फारशी माहिती देखील नव्हती. जेव्हा उत्खननामध्ये या शिलालेख, सम्राट अशोकाच्या काळातले शिलालेखांचा शोध लागायला लागला, याच्या अशोक स्तंभांविषयी चर्चा व्हायला लागली आणि त्यात काय लिहिलं आहे, ही कुठली लिपी आहे याची जेव्हा चर्चा झाली तेव्हा त्या शिलालेखांमध्ये त्याने काही धर्माविषयी उल्लेख केलेला होता.
तर लोकांना आश्चर्य वाटलं की या धर्माला नाव कसं नाही, हा कोणत्या धर्माची गोष्ट करतोय, हा कदाचित त्या अशोक नावाच्या राजाने त्याचा वेगळा धर्म काढला होता का? आणि जेव्हा श्रीलंकेतल्या काही इंटेलेक्च्युअल्सने, बौद्ध धम्माच्या अभ्यासकांनी याच्यावर प्रकाश टाकला, तेव्हा ते म्हणले की अरे हा तर हा सम्राट अशोक आहे आणि हा जो धर्म बोलतो आहे, धम्म बोलतो आहे, हा बुद्धाने सांगितलेला, त्यावेळी भारतात अस्तित्वात असलेला हा तो धर्म आहे. तर मित्रांनो, हा काळ होता जेव्हा धर्माला लेबल नव्हतं, धर्माला जैन, बौद्ध, ब्राह्मण किंवा आता आपण ज्याला हिंदू म्हणतो असं नाव लावलं जात नसे. तुम्ही PK चित्रपट बघितला असेल, त्यातला जो नायक आहे तो हॉस्पिटलमध्ये जातो. हा परग्रहावरून चुकून भारत देशात आपल्या पृथ्वीवर राहून गेलेला असतो आणि त्याला जेव्हा कळतं की लोकांचे वेगवेगळे संप्रदाय आहेत, धर्म आहेत, तेव्हा तो हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी रूममध्ये जातो आणि तिथे जे लहान लहान जन्मलेले बाळं आहेत त्यांच्या अंगावर शोधतो की हे धर्माचं लेबल, स्टॅम्प कुठे मिळतं, कुठे लावून मिळतं. तर हाच कन्सेप्ट आहे मित्रांनो की त्यावेळेला धर्माला लेबल नव्हतं. धर्म हा धर्म होता, तो सगळ्यांचा एकच होता. धारण करे सो धर्म असं जे म्हणायचे, तर तो धर्म होता. तर या अशोकाविषयी फारसं इतिहासात कुठे लिहिलं जात नाही, मॉडर्न हिस्ट्रीमध्ये नवीन संशोधन खूप होत नाही, परंतु त्याचे शिलालेख आणि चिनी प्रवाशांनी केलेली वर्णनं आणि आजचं उपलब्ध असलेलं जे बौद्ध साहित्य आहे याच्यामध्ये सम्राट अशोकाविषयी भरपूर वर्णनं आहेत. आणि आजच्या आपल्या भारतीय राष्ट्रीय प्रतिकांमध्ये सम्राट अशोकाच्या काळातली जे प्रतिकं आहेत ते देखील आहेत. तुम्हाला माहीतच असेल, आपल्या तिरंगावरचं जे अशोक चक्र आहे, भारताचं एक राष्ट्रीय चिन्ह आहे, चार मुख असलेला सिंहाचा स्तंभ, अशोक चक्र नावाने दिलं जाणारं पुरस्कार, अशा विविध प्रकारे सम्राट अशोकाच्या काळातील प्रतिकांचा आज आपल्या राष्ट्रीय प्रतिकांमध्ये समावेश केला जातो. पण तरी देखील सम्राट अशोकाविषयी फारशी माहिती लोकांना नाही. आपल्याला अनेक पुराण कथा, अवतार, देव, दैवी हे सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत असतात, परंतु आपल्या इतिहासातच आपण हरवून दिलेलं हे एक पात्र आहे. मित्रांनो, आपल्याकडे अखंड भारत, अखंड भारत असं खूप बोललं जातं. याचा प्रोपोगंडा चालवणारे देखील खूप लोक आहेत आणि त्यांना असं अजूनही वाटतं की भारत हा पाकिस्तान वगैरे हे सगळे जे देश आहेत वेगळे झालेले, हे एकत्र करून एक अखंड भारत देश बनवावा. परंतु तुम्ही जर इतिहासात नीट विचार कराल तर असा अखंड भारत इतिहासामध्ये फक्त 3 वेळा झालेला आहे मित्रांनो. पहिला जो काळ होता तो सम्राट अशोकाचा, हा इसवी सनापूर्वी 230 ते 260 या काळामध्ये सम्राट अशोकाने संपूर्ण भारत हा एकत्र केला. म्हणजे भारतच नव्हे तर आजूबाजूचे प्रांत देखील एकत्र झाले. इराणपासून नेपाळ, बर्मा हे सगळं भारताच्या एका छत्राखाली आणलं. त्यावेळेला भारत हे नाव नव्हतं, त्यावेळेला जम्बूद्वीप हे नाव होतं.
दुसरा जो काळ आहे तो औरंगजेबाचा, ज्यावेळेला भारत हे एका छत्राखाली आलं आणि मग ब्रिटिशांच्या छत्राखाली आलं. ब्रिटिशांनी भारत सोडलं तेव्हा त्याचे तुकडे केले, त्यामुळे त्याला अखंड भारत म्हणता येणार नाही. तर मित्रांनो, हा सम्राट अशोक याचा दशमी, विजयादशमी, दसरा याच्याशी संबंध कसा आहे? सम्राट अशोकाला चक्रवर्ती सम्राट असं म्हटलं जात असे, म्हणजे कुठलंही युद्ध न हारलेला सगळ्या राजांचा राजा म्हणजे चक्रवर्ती सम्राट असं म्हणत. तर याने कलिंगाचं जे युद्ध जिंकलं त्यामध्ये मोठा नरसंहार झाला आणि त्यानंतर त्याची गाठ मोगली पुत्र तिस्स या धर्म उपदेशकाशी झाली आणि त्याच्या उपदेशानंतर तो बदलला आणि त्याने ठरवलं की आता इथून पुढे मी शस्त्र हे राज्य वाढवण्यासाठी, हल्ले करण्यासाठी वापरणार नाही आणि त्या अर्थाने त्याने शस्त्र बाजूला ठेवले. अनेकांचा असा गैरसमज होतो की त्याने शस्त्र बाजूला ठेवले म्हणजे तो कोणाशीच लढायचं नाही, कोणी आलं हल्ला केला तरी देखील काही करायचं नाही, अशा अर्थाने ते बाजूला ठेवले, असा लोकांचा गैरसमज होतो किंवा अनेक लोक मुद्दामहून असा अपप्रचार करतात. मित्रांनो, मौर्य साम्राज्यामध्ये अगदी बृहद्रथाची हत्या होईपर्यंत मौर्य साम्राज्य हे अखंड होतं, याच्यावर कोणीही हल्ला केला नव्हता आणि त्यांची आर्मी ही सगळ्यात स्ट्रॉंग आर्मी होती. सर्व प्रकारचे दल त्यांच्या आर्मीमध्ये होते. फक्त सम्राट अशोकाने शस्त्र टाकल्यानंतर इतरांवर हल्ले करून त्यांचे साम्राज्य राज्य आपल्या ताब्यात घेण्याची प्रथा बंद झाली. हा जो दिवस होता ज्यावेळी त्याने दीक्षा घेतली, धर्माचा मार्ग पत्करला, हा दशमीचा दिवस होता. आणि मग त्याने राज्यभर पूर्ण भूमीवर दौरे केले. जिथे जिथे भगवान बुद्धांनी उपदेश केले होते, जिथे जिथे भगवान बुद्ध वास्तव्यास राहिले होते, अशा ठिकाणी जाऊन अधिक माहिती मिळवली आणि बुद्धाचे जे 84,000 उपदेश आहेत, ज्यांना सुत्त म्हणतात, हे सगळे दगडावर कोरून, कारण त्यावेळेला दुसरी यंत्रणा नव्हती म्हणून त्यांनी शिलालेख याचे तयार केले आणि ते शिलालेख पूर्ण झाल्याचं अनाउन्समेंट देखील या दशमीच्या दिवशी जी आहे अश्विन महिन्यातली शुक्ल पक्षातली दशमी, जी आपण आज दसरा म्हणून साजरी करतो, त्या दिवशीच हे अनाउन्समेंट केलं. आणि त्यानंतर या दशमीला अशोक विजयादशमी किंवा अशोक दसरा म्हटलं जाऊ लागलं. विजय हे कुठल्या अर्थाने म्हणतात हे मी तुम्हाला आता सांगतो. तर मित्रांनो, ही दशमी ही जी साजरा केली जायची ही काय अशोकामुळे साजरा केली जाऊ लागली असं नाही, ही त्या आधीची प्रथा आहे, ही खूप पूर्वीची बुद्धकालीन प्रथा होती. लोक हा जो 15 दिवसाचा काळ आहे अश्विन शुक्ल पक्षातला, याला बोधी पखवाडा असं म्हणून साजरा करत. आणि म्हणजे ह्या 15 दिवसामध्ये तुम्ही आत्मशोधाची, मन शुद्धीकरणाची साधना करायची. 9 दिवसाची साधना असे आणि 10व्या दिवशी हे साधना सुटे, मौन सुटे आणि हा 10वा दिवस साजरा केला जाईल. 9 दिवस सर्व लोक जेवढे गृहस्थ आहेत, विशेषतः महिला, या उपोसत करत, उपवास करत. उपोसत उपवास याच्यासाठी मी एक स्वतंत्र व्हिडिओ बनवला आहे, तो नक्की बघा प्लीज तुम्ही. या काळामध्ये सगळे लोक अष्टशिलाचं पालन करत, म्हणजे पंचशील आणि 3 एक्स्ट्रा शील. यात एक शील असं देखील असे की मध्यान्हानंतर जेवण करू नये. हाच पुढे उपवास म्हणून कंटिन्यू झाला, बाकीच्या सगळ्या गोष्टी सुटल्या आहेत आणि फक्त उपवास राहिला आहे. तर हे 9 दिवसाचा कडक तप केल्यानंतर, 9 दिवस 10 पारमितांचा अभ्यास केल्यानंतर, आता पारमिता काय आहेत तुमच्यापैकी अनेकांनी ऐकलं असेल. पारमिता हे 10 प्रकारच्या क्वालिटीज आहेत की ज्या मनशुद्धीकरणासाठी आवश्यक असतात आणि तुम्ही जर या पूर्ण अचीव केल्या तर तुम्हाला मोक्षप्राप्ती होते, बोधी प्राप्त होते. तर या 9 दिवस मौन राखून, उपवास पाळून आणि अष्टशिलाचं पालन करून या 10 पारमितांसाठी काम केलं जाई, तप केलं जाई, साधना केली जाई आणि मग 10व्या दिवशी हे उपवास सुटत. तर याला पुढे प्रतिकांच्या स्वरूपामध्ये देवीचं रूप आलं. म्हणजे 9 दिवस ह्या सगळ्या बायका कठोर परिश्रम करतात, आपल्या बेसावध अविवेकी मनावर ताबा मिळवण्यासाठी कालिका मातेसारखा लढा देतात आणि असा हा अत्यंत दुर्गम असा प्रवास करतात. आणि मग एकदा त्यांना त्यातून सत्य प्राप्त झालं, त्यातून त्यांना विवेक प्राप्त झाला की ही कालिका, बेसावध झालेली कालिका ही दुर्गा होते. ही काळ्या रंगाची कालिका देवी गोरी गोरी पान शुद्ध असलेली, विवेक असलेली, जागृत अशी दुर्गा होते. तर ही देवीची प्रतीकं जी आहेत, देव देवता यांची प्रतीकं ही नंतरची आहेत. तर मित्र हो, यात विजय कुठला? आपल्या मनातल्या नकारात्मकता, विकार यांच्यावर विजय प्राप्त करून चिरकालीन टिकणारा आनंद, सत्य, परमसत्य यांची जाणीव करणे, यांचा अनुभव करणे, अशा लोकांना विजयी झाले असं म्हणत, यांना वीर म्हणत, महावीर म्हणत. हे सगळे आध्यात्मिक अर्थाने वापरलेले शब्द आहेत. तर ही विजयादशमी म्हणजे 10व्या दिवशी जेव्हा तुम्ही शील सदाचाराचं पालन करून, तप करून जेव्हा तुमच्या दुःखावर, तुमच्या विकारांवर विजय मिळवता, तेव्हा हा खऱ्या अर्थाने विजय असतो, तुम्ही वीर होता. आणि ज्यांना मोक्ष प्राप्ती होते, जे मुक्त होतात, ते महावीर होतात, असा हा त्याचा अर्थ आहे. मित्रांनो, पुढे ही जी प्रथा होती तप करण्याची, उपवास करण्याची, यातले फक्त उपवास करणे हे एवढंच फक्त कंटिन्यू झालं. आणि एकदा मौर्य साम्राज्याचा पाडाव झाला, राजा सम्राट बृहद्रथची हत्या झाली, त्यानंतर या प्रथांमध्ये बदल होत गेला. यामध्ये अनेक रूढी, कर्मकांड ॲड झाले. आणि मग आज आपण जो दसरा ज्या पद्धतीने आपल्या बायका पाळतात तो बघतो, त्याच्यामध्ये अनेक बदल आहेत. सुरुवातीला ही प्रथा जी सुरू झाली होती ती 9 दिवस तप करणे आणि 10व्या दिवशी मौन सोडणे आणि आनंद साजरा करणे यासाठी असे. आता मात्र एक हे कर्मकांड आणि मग उत्सव आणि देव्या बसवणे आणि त्यांच्याशी संबंधित कर्मकांड हे नंतर आलेले प्रकार आहेत. थोडक्यात सारांश मी असा म्हणेन, आपण सगळ्यांनी आपला विवेक जागृत करण्याचा प्रयत्न करूयात. उपवास हे आरोग्यासाठी आणि मन शांत करण्यासाठी, मन शुद्ध करण्यासाठी साधना करता यावी या दृष्टीने करूयात. आणि त्याच्याशी संबंधित जे कर्मकांड, अंधश्रद्धा, मान्यता यापासून दूर राहून आपण खऱ्या अर्थाने सत्याचा शोध घेण्यासाठी हे उपवास करूयात. आणि हेच खऱ्या अर्थाने सीमोल्लंघन असेल. सीमोल्लंघन म्हणजे आपण जे डे टू डे लाईफमध्ये जे दुःख बघतो, जे सगळं इम्परमनंट नेचर आहे लाईफचं, अनित्य आहे, याच्या आणि जे चिरकाल आनंद देणारं सत्य आहे, परमसत्य आहे, यांच्यामधली जी सीमारेषा आहे हिचं उल्लंघन करायचं म्हणजे मोक्षप्राप्ती करायची, बोधी प्राप्त करायची, हा त्याचा अर्थ आहे. एका गावाच्या सीमेतून दुसऱ्या गावाच्या सीमेत जाणं म्हणजे सीमोल्लंघन हे कर्मकांड झालं, ही नंतर ॲड झालेली रूढी परंपरा आहे. खऱ्या अर्थाने सीमोल्लंघन जेव्हा होईल, जेव्हा आपण शील सदाचार पाळून, अष्टशिलाचे नियम पाळून आत जाऊ, तप करू, सत्याचा शोध घेऊ आणि त्यातून प्रेम आणि आनंद आपल्याला मिळेल, तो आपण इतरांना वाटू 10व्या दिवशी, याला मंगलमैत्री असं म्हणतात. आणि सद्भावना, प्रेम, आनंद हा आपल्या स्वतःच्या जीवनात, आपल्या घरात, आपल्या समाजात आणि संपूर्ण देशात, पृथ्वीतलावर निर्माण होईल यासाठी आपण प्रयत्न करू. अशा पद्धतीचे हे सण साजरे झाले पाहिजेत. मित्रांनो, I hope तुम्हाला या व्हिडिओमधून सम्राट अशोकाचं दसऱ्याशी, विजयादशमीशी काय संबंध आहे आणि हिला अशोक विजयादशमी किंवा अशोक दसरा का म्हटलं जातं याची थोडक्यात माहिती मिळाली असेल. मी तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. सगळ्यांचं खूप मंगल हो. Take care. Bye bye.